जळगाव जिल्ह्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. कामायनी एक्सप्रेसमध्ये चढताना तोल गेला आणि चाकाखाली आल्यामुळे एका व्यक्तीचा दुर्दैवी अंत झालाय. अनिल जाधव असं मयत व्यक्तीचं नाव आहे. मुलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी दोन दिवसांपूर्वीच जाधव कुटुंबीय हे जळगावमध्ये आलेलं होतं. मुलाचा वाढदिवस साजरा करून जळगाव रेल्वे स्टेशनवर रेल्वेमध्ये चढत असताना अनिल जाधव यांचा तोल गेला आणि ज्या मुलाचा वाढदिवस साजरा केलेला होता त्याच मुलाच्या डोळ्यासमोर बापाचा रेल्वेखाली आल्यामुळं मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना दहा मार्चला रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. अनिल जाधव हे रावेर शहरामध्ये पत्नी आणि मुलासोबत राहत होते. मोलमजुरी करून ते आपल्या घराचा उदरनिर्वाह करत होते. आपल्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळे जळगाव इथं सासूरवाडीला पत्नी आणि मुलासोबत जाधव कुटुंबीय आलेलं होतं. मुलाचा वाढदिवस साजरा केल्यानंतर मात्र सोमवारी दहा मार्चला रात्री नऊ वाजेच्या सुमारास ते कामायनी एक्सप्रेसमध्ये चढत असताना त्यांचा तोल गेला. त्यामुळे ते रेल्वेखाली आले आणि त्यामध्ये त्यांचा जागेवरच मृत्यू झालाय. याबाबत अकस्मात मृत्यूची जळगाव रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आलेली आहे. अनिल जाधव यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगा असा परिवार आहे.